नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळं स्वागत आहे माझ्या एका पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, या मा कुकिंग ब्लॉग बनवला होता. ह्या टायमा कुकिंग ब्लॉग आहे आपला. तर मागच्या टायमा पास्ता बनवला होता. तर गाईस मग ह्या आपण सोया चिली बनवणार गाईस. तर गाईस तुम्हाला सोया मंचुरियन चिली खाल्ली असेल तुम्ही लोकांनी, तर सोया चिली पण एकदा ट्राय करून बघा तुम्ही. तर मग काय पटा वेळ नाही घालत, पट्टा बनवायला घेऊ आपण सोया चिली. तर काय ब्लॉग पूर्ण बघा. चला काय पटा बनवू आपण. चला आता आपण लागूया पटापट सोया चिली बनवायला. सगळ्यात आपण पाणी तापत ठेवलेलं आहे. बघू इथं पाणी तापत ठेवलं आहे. आता आपण आता आपण याच्यामध्ये सोया सोयाबीन टाकूया. मग एक चमचा मीठ टाकू जरासं आपण. आता आपण थोडे आता सोयाबीन टाकू आपण. आता आता पाणी तापलेलं हलकंसं. आता आपण गॅस बंद करून सोयाबीनला पाण्यामध्ये ठेवूया जरा पाच पाच मिनटं.
Five minutes later.
तुम्ही बघू शकता पूर्ण सोयाबीन एकदम मऊ मऊ झालेत. आता आपण यातलं पाणी आहे, आता आपण यातलं पाणी घालून टाकूया. महिला आपण यातलं पूर्ण पाणी आहे ना पूर्ण हे गरम मुरून घ्यायचं. आता त्यामुळे पहिला आपण पाणी एवढं यातलं. सो आता सोयाबीन आता थंड झालेले आहेत. आता सोयाबीन आपण पाणी आहे ना पूर्णपैकी काढून घेऊया. जेवढा आपण पिळून होईल ना तेवढं पाणी मॅक्सिमम निघेल तेवढं पाणी काढायचं. मग कसे नंतर मग ते हे होतात, मग चिपचिप होऊन जातं पूर्ण. सो आता पिळून झालेले आहेत. आपण यातलं पाणी झालं यातलं काढून आता आता आपण याच्यामध्ये मसाला मीठ टाकू. एक चमचा मसाला टाकूया आणि थोडंसं मीठ, जास्त मीठ टाकायचं आणि थोडं टाकायचं मीठ. सो आता आपण इथं एक दोन चमच कॉर्नफ्लोअर टाकूया. दोन चमच टाकलेलं आता आपण अजून जरा टाकू. आता याला मिक्स करून टाकूया. सो आता मिक्स झालेलं आपण. आता आपलं मिक्स झालं आहे करून. आता आपण गॅसवर एका गॅसवर कढई ठेवूया, त्यामध्ये तेल टाकू, आपण हे फ्राय करू. सो आता तेल पण तापत ठेवलं, तेल तापलं आता आपला. तर आपण याच्यामध्ये आता ते आपण ते मिक्स केलं सोयाबीन होती ना, ते आपण हे टाकू फ्राय करायला.
हे लोक आम्ही
सो आता ह्यांना काढून घेऊ वापस.
बॅकग्राऊंड.
सो आता आपले झालेच हे, बघूया तुमचे कलर पण चेंज झाले, आता शिजले आता हे पण. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. जरा गॅसची फ्लेम जरा कमी करू. आता हे सगळे हाती काढून घेऊ आपण आता.
होय गाईस, किती एकदम क्रिस्पी झाले तिथून कुरकुरीत. चला गाईस, आता आपण करूया कांद्याने कापाय घेऊया आपण. आता कांदा, शिमला मिर्च हे कापून घेऊया, मग आपण आपण चिली बनायला सुरुवात करूया. सो गाईस, आपलं आता कांदा मिरची कापून झाली आहे सगळं. तर आपण आता कढई तापवली, कढई ठेवली आहे गॅसवर, ती तापवू. आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. सो गाईस, मी तोच तेल वापरतो, आपण तो फ्रायसाठी घेतला तो तेल घेतला मी. तो गॅस आता जरा तेल टाकू आपण. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकूया.
अद्रक लसूणची पेस्ट बनव.
तो गाईस, ते मी हे खलब्यामध्ये कुटून घेतलेलं आहे अद्रक लसूण. जरा चांगला हलवूया आता मस्त मिक्स करू. आपलं अद्रक लसूण झालेलं आहे. आता कांदा टाकू आपण. कांदा बघा जास्त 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 बारीक नाही कापलेला आहे, मोठे तुकडे केले. कांदा जरा तरसून मग आपण त्यामध्ये शिमला मिर्च टाकू आपण. सो आता कांदा आपलं तरसलेलं चांगलं, तर आपण ह्याच्यामध्ये आता शिमला मिर्च टाकूया. शिमला मिर्च पण मोठी मोठी कापली मी, चौकट चौकन टाईप. जास्त भाज्या जास्त आपण शिजवली ना आणि ते भाज्यांचे स्ट्रेक्चर आहे ना जास्त आपलं मऊ नाही करायचं आपल्याला, नाही मग फ्लेवर जसं भाज्या भाज्या फ्लेवर सगळं हे होऊन जाईल. मिरची म्हणजे शिजली जातं आपली.
मिरची शिजलेली आहे
तर तर आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकू तिखटासाठी.
तिखटासाठी.
सो आपण एक एक चमच चिली सॉस टाकूया. जसं चिली सॉस टाकलं झालं आपलं टाकून. आता केचप टाकूया आपण, टोमॅटो केचप दोन पाऊच मी टोमॅटो केचप टाकलेलं आहे. आता याला मिक्स करू मस्तपैकी. तर हे पण मिक्स झाले आपल्या मस्तपैकी, केचप पण मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडासा सोया सॉस टाकूया. जास्त सॉस नाही टाकायचा, वापस ते काय होतं काळं काळं होतं नुसतं मग. सो आपण आता इथे एक चमच मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. इथं थोडंसं पाणी टाकू आपण त्याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर टाकू आपण आता याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आता मिक्स करू.
व्हिडिओ का असे फाटते?
सो गाईज, आपला मेन सॉस झाला आता आपला पूर्णपैकी तयार. तर आता आपण आपण ते सॉ आपले ते सोयाबीन आपण फ्राय केलं होते ते आपण ह्याच्यात टाकू. आता मिक्स करू आपण, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकू. तर आपल्याला डिपेंड असतो, सो सॉसेसमध्ये मीठ असतो पहिल्यापासूनच, जास्त मीठ टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं मीठ फक्त आपण. म्हणजे थोडीशी मी ह्याच्यामध्ये चटणी मी टाकणार जरा तिखट व्हायसाठी, चटणी टाकूया आपण. तो काय आता आपलं झाली आहे रेसिपी आता. तर आपण ह्याच्यामध्ये फक्त आता शेवटचं आपलं राहिलं आहे, त्यामध्ये आपण आता कांदे पात टाकूया. सो आता आपण कांदे पात टाकूया याच्यामध्ये जराशी.
सो काय आपली डिश तयार झालेली आहे. चला आता पटापट आपण सर्व करून घेऊया या डिशला.
गॅस आधीच बंद केला का माझ्या?
मग गॅस बंद करून टाकू आपण आता. एवढा मस्त सुगंध सुटलाय ना, कधी खायचा असं झालं आता. चला पटकन आपण हे करून घेऊया, सर्व करून घेऊया आपण, सर्व करून घेऊया पटापट. या किती भारी दिसते. थोडीशी आपण ह्याच्यावर कांदे पात टाकू. सो आता आपली डिश झाली रेडी आपण. आता आपण पटकन बघू, खाऊन बघू चव कशी लागते ती.
अरडी.
सो आता आपलं झालंय सर्व करून आता. तर आपण आता एक चमच एक बाईट घेऊन बघू कसे झाले आता. मस्त गॅस मऊ मऊ झालेत. एक नंबर स्वाद, एक नंबर चव येते. एक नंबर झाले सर.
घरी पण तुम्ही.
काय आता मी काय थांबणार नाही खायचा, मी खायचं राहणार आहे.
कॉर्नफ्लोअर टाकू आपण आता याच्यामध्ये.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि ही डिश नक्की तुम्ही ट्राय करून नक्की बघा तुम्ही तुमच्या घरी.
कॉर्नफ्लोअर टाकलेला आता मिक्स करू.